नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंदापूर बावडा या ठिकाणी सात गाई चाललेल्या आहेत. तर भाऊ यांना आपण सात गाई दिलेल्या आहेत. नाव सांगा भाऊ.
शरद नाना सोंडे.
गाव?
चाकाटी.
हा, तालु तालुका जिल्हा?
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, आता या सात गाई चालवल्या, काय सरासरी काय भाव पडला तुम्हाला?
आपल्याला सरासरी एक सत्तर ऐंशी, सत्तर ऐंशी नव्वद.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान सरासरी वीस प्लस आहे सगळ्या, काही पंचवीस प्लस आहे.
हां अंदाज. हां हां पाच पंचवीस.
व्यवहार कसं काय वाटला आमचा?
एक नंबर, एक नंबर.
हा, व्यवहार तुम्हाला पारदर्शक वाटला?
हो हो.
चालेल. हे ड्रायव्हर मामा सुद्धा आपल्या या ठिकाणी आहे. बरं, हा, पण आपली गाडी काय भाडं घेतलं इंदापूर बावड्याचं?
सहकार्य का.
साडेसतरा.
साडेसतरा. किती गाई?
वय उलटी झाली आहे.
हा, किती गाई घेतल्या?
सात.
सात गाईसाठी साडेसतरा हजार रुपये भाडं दिलेलं आहे. तर ड्रायव्हर मामाची सगळी पूर्ण जबाबदारी गाई जाण्यापर्यंत. तर बजरंग दलाचं सुद्धा पत्र आणि मार्केट कमिटीच्या पावत्या सुद्धा तुम्हाला दिल्या का? हा, इकडं पहा ना. हा, तुमची जबाबदारी ना आता इथून पुढं.
तेवढे धक्क्याचे पैसे द्या.
हो, धक्क्याचे पैसे सुद्धा देणार आहे. चालन भाऊ, येणाऱ्या ग्राहकाला काय सांगता?
हो, एक नंबर बाजार होतोय, एक नंबर माणसं घेऊन देणार आहेत आम्हाला इथं.
या. हा, ओके.